चला रे भाऊ. एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि एक नवीन ठिकाण. आज आहे दिनांक अकरा पाच म्हणजे अकरा मे दोन हजार चोवीस. आणि आम्ही चाललो, आम्ही म्हणजे सगळी फॅमिली आहे सोबत, आम्ही चाललो नाशिकले. फॅमिली म्हणजे बायको आहे, अक्कल सासू आहेत, हे साळभाऊ आहे, साला आहे, साल्याची बायको आहे, लेकरं आहेत, सगळे लेकरं आहेत. असे आम्ही इर्टिका गाडी घेऊन चाललो. अकरा जण आहे आम्ही आता. तर आमच्या चार दिवसाचा टूर आहे NASHIK. नाशिकला माझे मावस सासू असते आणि आमचे सासरेबा तिथे जॉब करतात. मागच्या चौदा पंधरा वर्षापासून म्हणजे लग्न झालं तेव्हापासून जावई पण नाशिकला या नाशिकला या असं ते म्हणत होते. शेवटी त्याचे दीड वर्ष राहिलं रिटायरमेंटचं. म्हटलं त्याच्या आधी जावं लागेल, नाही तर काही खरं नाही. पाहू पाहुणचार कसा करतात ते, है ना. आणि आपल्या नेहमीप्रमाणे नाशिकचे वेगवेगळे स्पॉट पाहायला भेटतील. आता लेकरं सोबत आहे तर लेकराच्या हिशोबाने काही प्लॅनिंग केलेलं आहे, त्या पद्धतीने त्याला दाखवता आलं पाहिजे, आहे की नाही. म्हणजे जर ऑडियन्स मध्ये काही लेकरं असतील, तुमचे लेकरं असतील तर तुम्ही नाशिकला जाऊ शकता. नाशिकचं काय फेमस आहे हे सर्च केलं तर सगळ्यात पहिले लक्षात आलं की तिथं नोटाईचं फॅक्टरी आहे. आता ते आपल्याला पाहता नाही येणार, है ना. आपण काही फार मोठे पदाधिकारी नाही आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त काय काय पाहू शकतो, काय काय फेमस आहे, त्र्यंबकेश्वर वगैरे ही लिस्टमध्ये आहे. कारण बायको संग आहे तर देवधर्म करावाच लागेल थोडासा. आता वाजले नऊ वाजून अडतीस मिनिटं. चार वाजता सकाळी निघायचं होतं, पण माझ्याचमुळे लेट झाला, उशिरा उठलो. कारण पहिला डेटा सगळा कॉपी करणं हे ते अडीच तीन वाजले झोपायलेच. उठलो मग सहा वाजता निघलो. आणि आता फॅमिली सोबत आहे म्हणजे इकॉनॉमिकली जावं लागते स्पीड, नाही तर आपण तर रेपटतो गाडी चांगली, है ना. चलो तो फिर मिलते हैं NASHIK में, बाय.
आम्ही आलो भाऊ धुळ्या लोक, जवळजवळ घरापासून दोनशे अठरा किलोमीटर आलो, पण अजून NASHIK दोनशे एकोणसाठ म्हणजे दोनशे सॉरी एकशे साठ किलोमीटर दाखवते. याचं म्हणणं आहे गुगलचं की दोन तास पंचावन्न मिनिटं लागतील अजून. नाशिकला जात असताना आमचे मामे भाऊ आहे शामभाऊ, त्यांनी सांगितलं की बा मालेगावजवळ साईकार हॉटेल आहे, साईकार ढाबा, तिथं ते मांड्यासारखी पुरणपोळी मिळते एकदम बारीक, असं त्यांचं म्हणणं आहे. पाहू चेक करून आपण काय म्हणतो तर साईकार ती पुरणपोळी आपल्याला मिळते ना, ते मांड्यासारखी किती कितीला मिळते ती? शंभर रुपयाला किती? शंभर रुपयाला एक. बर, आणि साईज किती असते त्याची? हे दादांनी मला बघितलं आणि त्यांचं म्हणणं आहे बनवताना तुम्ही पाहिलं का? पाहू बा आता कशी बनवतात. डायरेक्ट किचनचा ऍक्सेस दिला त्यांनी आपल्याला. या काकू इकडे बनवतात. पुरण आहे याला का मग काकू हे लावता का तुम्ही, काय म्हणता गावरान तूप वगैरे? अच्छा, इथं पहिले बनवता आणि तिकडे गावरान तूप. बर, ही किती दिवस राहते समजा पार्सल न्यायचं म्हटलं तर? अच्छा, उन्हाळ्यात दोन तीन दिवस. क्या बात आहे, मोठी साईज आहे. क्या बात आहे. हे असं यांचं किचन आहे आणि हे गॅसवर चालू आहे ना हे? अच्छा, आणि ते हे काय वरती म्हणजे ते खापराचं आहे का मातीचं? क्या बात आहे. Thank you काकू. कसलं मंदिर आहे आपल्याकडे?
स्वयंभू शिवजी शिवजीचं मंदिर आहे.
हा,
नाईन नाईन्टीन एटी फोर मध्ये आपल्याला शेती करता करता शिवजींची पिंड सापडली.
क्या बात.
आपण तिथून पुढे शिवजींचा मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हा,
नंतर तिथं जो नंदी बसवला तो म्हैसूरच्या आपल्या अरुण योगीराजन त्यांनी स्वतः येऊन इथं बसवलेला आहे.
क्या बात,
त्यांनी दहा वर्षापूर्वी इथं आपल्या इथं स्वतः येऊन त्याचं हे केलेलं आहे, स्वतः मूर्ती बनवून. आता त्यांनी बावीस तारखेला रामलल्लांची पण मूर्ती बनवलेली आहे.
क्या बात, क्या बात. तुझं नाव काय म्हटलं?
देवरे.
हे मंदिरात जायला त्यांनी गाडी बोलवली आमच्यासाठी, म्हणजे प्रत्येकासाठी असेल कदाचित. स्वयंभू शिव मंदिरातील नंदीचे महत्व असं लिहिलेला बोर्ड आहे इथं. हे दादा आहेत. चलो बैठो सब लोग.
इथं जागेतील महादेव मंदिर शिवालय या जागेतील वैशिष्ट्य वगैरे सांगितलेलं आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीचे गोष्ट आहे ती. विहीर वगैरे आहे शेतात. हा, ते तिकडे मंदिर आहे, तर तुम्हाला दिसत नसेल. तुम्ही म्हणजे प्रत्येक याला घेऊन जाता का इथे दर्शनासाठी, है ना? बर, चांगली व्यवस्था आहे. आमचे मामे भाऊ शांभू तेल thanks म्हटलं पाहिजे, चांगला स्पॉट सांगितलं त्यांनी. त्यांनी ऍक्च्युली पुरणपोळीच्या हिशोबाने सांगितलं, पण आमचं मंदिराचंही दर्शन होऊन गेलं. कदाचित त्यांनाही माहितीही नसेल. हा व्हिडिओ पाहतील तर तेही येतील. त्यांना घेऊन या दादा. Thank you. चलो उतरो. हे मंदिर झालं आणि इकडे संकटमोचन हनुमान मंदिर आहे अजून इकडे. म्हणजे कशी ही गाडी आहे, ही गाडी येऊ राहिली. मी इकडे म्हणजे हे अनएक्सपेक्टेड जे म्हणता की नाही तसं झालं इकडे. असं असेल ढाबा बा ढाबा जरी पुरणपोळी भेटते आमच्या गाव ढाबा बाय, पण हा ढाबा एक नंबर आहे भाई. गाडी हे लेकरं लेकरं तर एन्जॉय करतात मस्त. संकटमोचन हनुमान बजरंग बली की जय. यासाठीच तर ज्ञानोबांनी म्हटलेलं आहे, अवघे विश्वची माझे घर. सांगा, एक अनएक्सपेक्टेड खूप चांगला स्पॉट भेटला. याच्या पहिले मी किती खेप मुंबईला जायला असेल रे बा, नाशिकला जायला असेल. आमचे एम एच एस युनिव्हर्सिटी आहे नाशिक, तटी काम पडते घडी घडी, पण या स्पॉटवरून किती खेप जायला असेल बाय रोड, पण ह्या माहीत नाही. आज योगायोगाने निघताना आमचे शंभू जे माम मामे भाऊ आहे ते मॉर्निंग वॉक करत होते सकाळी सकाळी. मी त्याला दिसलो आणि त्याला सांगितलं आम्ही चाललो बा असं हिंड्याले. मग त्याचा फोन आला की गड्या काय कुठलो का, म्हटलं बा आता धुळे येऊ राहिलं, मग धुळ्याच्या पुढे हे असं ढाबा आहे म्हणे. म्हणजे मालेगाव इथून मला वाटतं काहीतरी दहा एक किलोमीटर आहे, तर तटी तो ढाबा आहे आणि ते पुरणपोळी असं त्यांनी सांगितलं. मग या ढाब्यावाल्यांनी हे मंदिरही सांगितलं. योगायोगाने फॅमिली सोबत होती, सगळ्याचं दर्शन झालं एकदम, सगळे खुश. आता पुरणपोळीवर ताव मारायचा आहे. चला, आम्ही ना दिले पाचशे रुपयाच्या पाच अशा पुरणपोळ्या असं कट करून दिल्या ते ना, तूप बीप लाव, तूप लावला बाप जबरदस्त. आणि हे बैकुतलं हे आहे, हे चाळीस रुपयाचं, चाळीस रुपयाचा एक वैकू समजा हे मटका, यात दही आहे आणि हे असं दोन घेतले म्हणजे असं पाचशे ऐंशी रुपयात आम्ही हे सगळे ना. आता हे पोळी एक पोळी आहे समजा ते कट करून हे शंभर रुपये प्राइस आहे याची. हे बा, हे तुम्हाला तुम्हाला दिसून राहिलं की नाही काय माहित, पण तूप आहे प्रॉपर याच्यात मस्त रे बा. कूलर चालू आहे बाहेर, मस्त चाळीस डिग्री आहे बाबू. क्या बात आहे. हा बा, हे दही आहे, एक नंबर जमलं जाता. म्हणजे आता दर बारीनं पुण्याले आपलं मुंबईले किंवा नाशकात जाणार असेल की आधी सुखसार मध्ये आपला थांबा. हे पहिले मग टेस्ट करू द्या कसे लागते, नाही तर मग फालतू फक्त तारीफच चालू आहे आणि टेस्टच्या नावानं बोंब आहे. एक नंबर रेकमेंडेड, एक नंबर डबल डबल या. मी मी येत जाईन इतका म्हणलं. जाताना आईसाठी पार्सल बी घेऊन जाईन मी. मी खातो आता. पस्तीस मिनिटं बाकी आहे, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर अजून बाकी आहे नाशिक यायला. आणि आजूबाजूला म्हणजे काही द्राक्षाचे मळे लागले होते बा, द्राक्ष फेमस आहे नाशिकचे. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे पहा टेम्परेचर चाळीस डिग्री आहे नाशिकचं. हा इथं तुम्हाला दिसत नसेल कदाचित हायवेवरून, तो मात्र द्राक्षाचा मळा आहे. टेम्परेचर आहे चाळीस. सांगा बा काय ते द्राक्ष येतील समजा. वातावरणातील बदल द्राक्षांसाठी खूप हानिकारक आहे. बेकार आहे हो कंडिशन शेतकऱ्याची. म्हणजे पहिले vidarbha तले शेतकऱ्याची बेकार होती, आता पुऱ्या maharashtra तल्या शेतकऱ्याची वातावरणामुळे बेकार आहे कंडिशन. म्हणजे आता म्हणतातच पहा ना, हे आता बदली बी येईल आहे, म्हणजे काय समजून नाही राहिलं. काल जरा आमच्या गावात ठोक बी पडला एका एरियात. असो चला चला पोहोचलो बा. जवळजवळ तीनशे ऐंशी किलोमीटर, सव्वा तीन वाजले, हळूहळू आलो आणि पोहोचलो. इकडे त्यांचं घर आहे. चला भेटूया. तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवायची, अवघे विश्वची माझे घर. बाय.